ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी 250 लिटरचे 12 बॅलरमधील 3000 लिटर गावठी हातभट्टीची दारू व दारू निर्मितीसाठी लागणारे साहित्य नष्ट केले. या प्रकरणी अनोळखी इसमाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वपोनी नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली 27 मार्च रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार हे अवैध धंद्यावरील कारवाईसाठी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत होते. यावेळी भंगारपाडा गावात प्रस्तावित डी मार्टच्या जवळ जंगलात एक इसम गावठी दारू विक्रीसाठी गाळण्याचा व बनवण्याचा धंदा करत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी 250 लिटरच्या 12 प्लॅस्टिकचे पूर्ण भरलेल्या बॅरलमध्ये एकूण 60,000 रुपये किमतीची 3000 लिटर कच्च्या दारूचे नवसागर द्रव्य व दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आले. पोलिसांनी ते नष्ट केले. ही गावठी दारूची भट्टी कोणाची आहे व ती कोणी लावली याचा तपास पनवेल शहर पोलीस करत आहेत.